नमस्कार. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित साधकाच्या अभ्यासाची रूपरेषा हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण समर्पणाच्या तीन पायऱ्या या वाचायला घेतो आहोत. पहिली पायरी, सद्गुरू शिष्याला भगवंताचे नाम देतो. दिवसातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या नामाची पुनरावृत्ती करण्याची आज्ञा करतो. नाम घेताना ज्याचे नाम मी घेतो तो ईश्वर माझ्यापाशी आहे अशी भावना करावी, हा नामस्मरणाचा अर्थ देखील सद्गुरू समजावून देतो. परंतु नाम घेताना शिष्याचे मन भरकटते. नाना प्रकारचे विचार त्याच्या मनात गोंधळ घालतात. ते विचार म्हणजे मोहाने व्यापलेल्या बुद्धीतून निर्माण झालेल्या अनेक समजुती असतात. अविद्येतून निर्माण झालेल्या त्या समजुती साऱ्या गैरसमजुती असतात. त्यांच्यापासून आपली बुद्धी मोकळी करणे हे समर्पणाचे पहिले चिन्ह आहे. शिष्याने आपल्या सद्गुरूचे विचार आत्मसात केले तर त्याच्या जुन्या कालबाह्य गैरसमजुती आपोआप गळून पडतात. सद्गुरूची जी मते तीच आपली मते होणे ही विचारांची तदाकारता होय. त्यासाठी सद्गुरूच्या वाङ्मयाचे व शिकवणुकीचे सतत वाचन व मनन करणे आणि तेच पूर्ण सत्य आहे असे मानणे हे शिष्याच्या बुद्धीमध्ये समर्पण समजावे. शिष्याच्या बुद्धीमध्ये अनेक जन्म घर करून राहिलेल्या संकल्पना निर्मूल झाल्याशिवाय त्याची निष्ठा नामावर स्थिर होत नाही. म्हणून सद्गुरू वचनापलीकडे ज्ञान नाही ही निरोगी भावना ठेवून त्याचे वाङ्मय पुन्हा पुन्हा अभ्यासणे हे शिष्याचे व्रत असते. अखेर सद्गुरू वचने संपूर्ण सत्य आहेत आणि त्यांच्याशी जे जुळते ते सत्य, बाकीचे सत्य नाही ही खात्री झाली की साधक समर्पणाच्या पहिल्या पायरीवर स्थिरावला असे समजावे. दुसरी पायरी. दुसऱ्या पायरीवर गुरुदत्त नामाला जीवनात पायाभूत महत्त्व प्राप्त होते. पहिल्या पायरीवर साधक नाम घेतो, पण नेमाने घेण्याचे नाम घेऊन झाले की बाकीचा वेळ इतर गोष्टीत जातो. दुसऱ्या पायरीवर आपण नामासाठी जगतो ही भावना सतत जागी राहते. देहाच्या प्रत्येक हालचालीमध्ये नाम घेण्याचा अभ्यास सुरू होतो. या अभ्यासाचे फळ दुग्गोचर होण्यास फार काळ जावा लागत नाही. प्रथम नामाची पुनरावृत्ती करण्यातच एक अतींद्रिय आनंद अनुभवास येतो. त्यामुळे नामस्मरणाला नेमाचे बंधन राहत नाही. जरा रिकामपण मिळाले की साधकाचे नाम आपोआप सुरू होते. जागेपणी त्याचे अंतर्याम नामाच्या स्मरणाने भरून जाते. साधकाचे सारे अस्तित्व नामाने व ते नाम देणाऱ्या सद्गुरूने आत बाहेर भरून जाते. मी तुझा आहे ही जिवंत भावना सतत जिवंत राहते.
तिसरी पायरी, जागेपणाचे नाम आत खोल जाऊन स्वप्न व गाढ झोप यात चालू झाले की साधक समर्पणाच्या तिसऱ्या पायरीवर आरूढ झाला असे समजावे. या पायरीवर साधक नामाच्या अधीन होतो. त्यामुळे नामाची धारा चालू असता मी करता नाही सद्गुरू करता आहे असा अहंकार शून्य दिव्य भाव साधकाच्या अंतर्यामी उदय पावतो. आपण स्वतंत्र नाही, आपण सद्गुरूच्या हातात एक उपकरण आहोत ही पूर्ण खात्री होते. त्यामुळे सबंध जीवनाला एक निराळा पण मोठा रम्य अर्थ येतो. साधकाचे शरीर सद्गुरूचे एक मंदिर बनते. म्हणून साधकाच्या जीवनात नामाने भरलेले व सद्गुरूच्या विचारांनी समृद्ध झालेले एक रम्य वातावरण निर्माण होते. साधकाच्या हृदयात साधकाचा जीव आणि सद्गुरू दोघे मांडीला मांडी लावून विराजमान होतात. बाहेरून दोघे दोन दिसतात, पण शिष्याच्या शरीरात सद्गुरूचे मन राहते तर सद्गुरूच्या शरीरात शिष्याचे मन राहते. शिष्य समग्रतेने सद्गुरूला ग्रहण करतो. दोघांची जीवन ऊर्जा एकाच आत्मप्रवाहामध्ये समरस होऊन जाते. सद्गुरू जिवंत असेल तर शिष्याच्या देहातून तो काम करतो, पण त्याने देह ठेवला असेल तर शिष्य त्याला पुन्हा देहधारी करतो, पुन्हा स्वतःमध्ये सजीव करतो. चिकाटीने आणि श्रद्धेने केलेल्या नामस्मरणाचा हा महिमा वर्णन करावा तेवढा कमीच आहे. अठरा. साधकाला येणारे महत्त्वाचे अनुभव. सद्गुरूने दाखवलेल्या मार्गाने अभ्यास करताना साधकाला काही विघ्न येतात, पण आलेली विघ्ने टाळता येतात हे ध्यानात ठेवून सद्गुरूच्या भरवशावर साधकाने अभ्यासाला चिकटून राहावे, म्हणजे अभ्यासाचा उत्कर्ष होत जातो. उत्कर्ष एका मर्यादेपर्यंत पोचला की साधकाला काही लक्षणीय आध्यात्मिक अनुभव येतात. त्यापैकी काही अनुभवांचे वर्णन येथे देत आहे. पहिला अनुभव, अतींद्रिय अनुभवाची झळक. सामान्यपणे माणसाच्या अनुभवाचे क्षेत्र दृश्याभोवती सीमित असते, पण साधक स्वतःमध्ये उतरू लागला की त्याला वस्तूचे व व्यक्तीचे अंतरंग दिसू लागते. अगदी खऱ्या दागिन्यासारखा दिसणारा खोटा दागिना त्याने पाहिला तर तो खरा सोन्याचा नाही हे साधकाला आपोआप कळते. हाच नियम त्याला भेटणाऱ्या व्यक्तींना लागू पडतो. वरून सज्जन दिसणारी व्यक्ती सज्जन नाही हे त्याला सहज समजते. त्याच्या नावे आलेले पत्राचे पाकिट न उघडता आतील मजकूर तो सांगू शकतो. दुसरा अनुभव, अतींद्रिय आनंदाचा आवेश. हा आनंदाचा अनुभव साधकाला चटका लावून जातो. साधक समर्पण होताना त्याची भावना उद्दीपित होते. भावना पेटली म्हणजे काही काळ ती तशीच राहते. तेथे साधकाचा अहंकार त्यावेळेपुरता अदृश्य होतो, मृतवत होतो.
त्याने रिकाम्या केलेल्या चित्ताकाशात आत्म्याची जाणीव पसरते. तिला एक अतिंद्रिय तेज वेढून असते. त्या सौम्य तेजाचा प्रकाश पाहून साधक क्षणभर बेहोश होतो. तो आनंद फार काळ टिकत नाही, कारण साधकाचा अहंकार आपले डोके वर काढते. लगेच साधकाला देहभान येते. तो आनंद ओसरतो, पण आनंद ओसरून देहभान आल्यावर पूर्वी कधी न अनुभवलेली मनाची शांत अवस्था येते. या अवस्थेलाच शांत रस म्हणतात. तिसरा अनुभव, रम्य अशा अंतर्नादाचा अनुभव. सद्गुरूकडून आलेल्या भगवंताच्या नामामध्ये सद्गुरूची तपश्चर्या आणि संकल्पशक्ती दोन्ही ओतलेली असतात. ते नाम साधक आरंभी मुखाने घेतो, पण मुख हे शरीर भरण्याचे द्वार आहे. म्हणून जोपर्यंत शरीराचे भान आहे तोपर्यंत सतत नाम घ्यावे. त्याचा परिणाम घडतो व कालांतराने सर्व शरीर नामाने भरून जाते. शरीर नामाने भरले की कोणतीही दृश्य वस्तू हातात घेतली तर तिच्याभोवती असणारी स्पंदने जाणवतात. चांगले साधक सहा वर्षाच्या अभ्यासाने येथपर्यंत पोचू शकतात. अर्थात ज्यांच्या मनामध्ये दृश्याबद्दलचे वैराग्य दृढमूल झालेले असते त्यांनाच हा अनुभव येतो. पण नामाचा अभ्यास पुढे एकांतामध्ये चालू ठेवता तर साधकाचे जागेपणचे मन नामाने भरून जाते. मग त्याला स्वतःमधून एक निराळा नाद ऐकू येऊ लागतो. तो नाद शांत व सौम्य तर असतोच, पण मोठा रम्य असतो. तो नुसता ऐकतच राहावा असे वाटते. तो नाद सुरू झाला की कामवासना सुकून जाते, मान सन्मानाची हौस लोपते, अन्नाची वासना क्षीण होते आणि कर्मप्रवृत्ती क्षीण होते. येथे साधकाने जगापासून स्वतःला सांभाळावे लागते. चौथा अनुभव, भविष्याचा विचार थांबणे. काही साधक सद्गुरूचे नाम जपतात, परंतु नामापेक्षा सद्गुरूच्या कर्तेपणावर विसंबून जगण्याकडे त्यांचे लक्ष असते. आपण जे जे करतो ते सद्गुरू आपल्याकडून करून घेतो अशी त्याची खरी श्रद्धा असते. सद्गुरू आपल्याला जगवतो ही शुद्ध भावना असल्यामुळे उद्याची कल्पनाच थांबते. ती कल्पना थांबली की मन निर्विकार राहते. पाचवा अनुभव, हलके होण्याचा अनुभव. एखादा साधक आपल्या प्रपंचाची आणि साधनाची काळजी एकदम आपल्या सद्गुरूवर सोपवतो. अशा सोपवण्याला आध्यात्मिक धाडस लागते. काळजीचे स्थान बाहेर नसून ते माणसाच्या सूक्ष्म देहामध्ये असते. काळजी एक प्रकारचा मानसिक भार असतो. काळजी सुटली तर साधकाचा सूक्ष्म देह अतिशय विरळ व हलका होतो. नामस्मरणाने स्थूल देह शुद्ध सत्वमय झाला असेल तर तो देखील अतिशय हलका होतो. म्हणून गतकाल आणि अनागतकाल यांना विसरून केवळ वर्तमान कालामध्ये चिंतामुक्त जीवन जगणाऱ्या साधकाचा स्थूल देह जमिनीवर चार पाच इंच वर तरंगतो. स्थूल व सूक्ष्म शरीर हलके झालेले साधक मृत्यूनंतर स्वर्गाच्या पलीकडे उत्तम लोकात जातात. तेथून ते योगभ्रष्ट म्हणून पृथ्वीवर जन्मास येतात.
सहावा अनुभव, कृपेचा साक्षात्कार. कृपा शब्द कृप धातूपासून तयार होतो. कृप म्हणजे दया करणे आणि कृपा म्हणजे दया, करुणा, अनुग्रह किंवा प्रसाद. विश्वशक्ती विश्व निर्माण करते. ती ईश्वरी शक्ती असल्याने ईश्वरासारखी सर्वज्ञ, सर्व शक्ती संपन्न असून सर्व मंगलाचे माहेर आहे. आत्मदर्शनासाठी अभ्यास करणाऱ्या साधकाची ती आध्यात्मिक जननी आहे. म्हणून आईपणाचे सर्व दैवी गुण तिच्या ठिकाणी वास करतात. त्या गुणांपैकी करुणा हा प्रधान गुण आहे. साधकाच्या जीवनामध्ये त्याला पदोपदी ईश्वरी करुणेचा प्रत्यय येतो. उदाहरणार्थ, नामाची पुनरावृत्ती करताना साधकाचे मन विचारांच्या आणि कल्पनांच्या नादी लागून इकडे तिकडे भरकटते. ते आत्मसन्मुख राहावे म्हणून साधक पुष्कळ प्रयत्न करतो. तरी जेव्हा चित्त ऐकत नाही तेव्हा तो ईश्वराची अथवा सद्गुरूची करुणा भागतो. साधक प्रार्थना करत नाही तर करुणा भागतो आणि नकळत एका मंगल दिवशी नामामध्ये तो पूर्णपणे आत्मसन्मुख राहतो. हा कृपेचा पहिला साक्षात्कार होय. हा साक्षात म्हणजे लोखंडाचे सुवर्ण करणारी किमया आहे. साधकाला जीवनाच्या सर्व अंगामध्ये ईश्वरी कृपेचे दर्शन होऊ लागते. ईश्वराच्या व मनाच्या सर्व हालचालींमध्ये त्याला ईश्वरी कृपा आपल्याला कशी सांभाळते याचे प्रत्यक्ष दर्शन होते. इतकेच नव्हे तर प्रपंचातील अशुभ प्रसंगामध्ये, देहाला दुर्धर रोग झाला असता त्यामध्ये, निंदेमध्ये आणि अपमानामध्ये जे जे वाटे असेल त्यामध्ये खऱ्या साधकाला ईश्वरी कृपेचे प्रत्यक्ष दर्शन होते. ही खरी दिव्यदृष्टी होय. या दिव्यदृष्टीला स्वतःच्या जीवनात आणि पृथ्वीवर जिकडे तिकडे ईश्वरी कृपेचा खेळ चाललेला दिसतो. तो स्वतः ईश्वरी कृपेचे एक चालते बोलते खेळणे होतो. मग आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभाशुभ घटनांमध्ये त्याला ईश्वरी कृपा साकार झालेली अनुभवास येते. त्याला पाहून त्याचा सद्गुरू स्वतःला धन्य समजतो. सातवा अनुभव, आळशा घरी गंगा. स्वस्वरूपानुभवाला जीवनात परमोच्च स्थान देऊन स्वरूपानुसंधानाला जीवन वाहिलेली माणसे नेहमीच दुर्मिळ असतात. अशा माणसांना बघावे व त्यांना सहाय्य करावे म्हणून स्वदेशातील महात्मे आपणहून साधकांकडे येतात. साधक त्यांची योग्यता यथार्थपणे जाणत नाहीत, पण प्रत्येक महात्मा भेटून जाताना काहीतरी देऊन जातो. साधकाला त्याची जाणीव नसते, पण तो महात्मा येऊन गेल्याचे स्मरण राहते. एखादा महात्मा अन्नपूर्णेची कृपा देऊन जातो, त्यानंतर साधकाच्या घरी अन्नदानाला कमी पडत नाही. एखादा महात्मा भजनाचा वर देऊन जातो, त्यानंतर साधकाच्या घरी भजनाचा नियम कधी चुकत नाही. घरात जन्म झालेला अथवा मृत्यू झालेला असो, रोजच्या भजनामध्ये खंड पडत नाही. एखादा महात्मा अध्यात्मश्रवणाची सोय करून जातो, तेव्हापासून साधकाच्या घरी अध्यात्मग्रंथाचे वाचन व त्यावर निरूपण वर्षानुवर्ष चालू राहते. एखादा महात्मा एखादा उत्सव सुरू करून देतो, साधक हयात असेपर्यंत तो उत्सव चालतो यात नवल नाही.
पण त्याच्या कुलामध्ये अनेक पिढ्या तो जसाच्या तसा चालू राहतो याचे आश्चर्य वाटते. एखादा महात्मा साधकाच्या घरी वास्तव्य करतो. काही वर्षांनी तो तेथेच देह ठेवतो. तेथे त्याची समाधी होते. पण त्या कुटुंबामध्ये पाच पन्नास वर्षांनी एक थोर आत्मज्ञानी जन्मास येतो. यावरून हे ध्यानात येईल की या जगातील अध्यात्म सांभाळणारी एक व्यवस्था आहे. ती व्यवस्था टिकवणारी ईश्वरशक्ती वेळोवेळी थोर महात्म्यांना पृथ्वीवर मानव समाजात जन्मास घालते. त्या महात्म्यांच्या बरोबर त्यांच्या कामाला उपयोगी पडणारी अशी माणसे जन्माला येतात. ती माणसे समाजातील साधकांना प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष मार्गाने सहाय्य करतात. साधकांना जी मदत मिळते तिचा दुहेरी परिणाम होतो. त्या मदतीने साधकाचे स्वरूपानुसंधान वर्धमान राहते हे तर खरेच, पण त्याच्या जगण्याचे क्षेत्र व्यापक होऊन अनेक स्त्री पुरुष अध्यात्माकडे वळतात. अध्यात्माची ही पार्श्वभूमी गूढ आहे, पण ती अत्यंत खरी आहे यात शंका नाही. एकोणीस. स्वतःकडे व जीवनाकडे साक्षीपणाने पाहावे. समग्र अस्तित्वाकडे आणि त्यात स्वतःच्या जीवनाकडे साक्षीपणाने पाहण्याची एक दिव्य कला आहे. सद्गुरू त्या कलेमध्ये पारंगत असतात. सद्गुरूच्या कृपेने ती कला पूर्ण स्वाधीन करून घेणे हे साधकाच्या अभ्यासाचे पर्यवसान आहे. साधकाचे जीवन समग्र अस्तित्वाचा अविभाज्य घटक असतो. स्वतःच्या जीवनाकडे साक्षीपणाने पाहता आले तर समग्र अस्तित्वाकडे साक्षीपणाने पाहणे सहज असते. साधकाने प्रथम स्वतःचे अध्ययन करावे, कारण स्वतःकडे साक्षीपणाने पाहण्यास शिकण्याचा तो एक राजमार्ग आहे. स्वतः म्हणजे मी, शरीर, मन आणि आत्मा असे या स्वतःचे तीन घटक आहेत. या तीन घटकांपैकी शरीर आणि मन हे दोन घटक अनित्य मी म्हणून वावरतात. आत्मस्वरूप मी हा घटक नित्य मी म्हणून अनुभवास येतो. आत्मरूप मी जन्मापासून मरेपर्यंत देहाच्या व मनाच्या हालचाली पाहतो, पण आपण मात्र जशाचा तसाच राहतो. साधक त्याचे मंदिर आहे अशी कल्पना करावी. त्या मंदिरामध्ये आत्मस्वरूप देव आहे, पण तो झाकलेला आहे. मंदिराच्या गर्भागारात म्हणजे साधकाच्या हृदयात तो आपल्याच प्रकाशात शांतपणे राहतो. साधकाच्या अभ्यासाला तो दिशा देतो. तथापि विस्मृतीमुळे तो असून नसल्यासारखा झाला आहे. सद्गुरूने दाखवलेल्या मार्गाने चालता चालता साधक आपल्या अंतर्यामी खोल उतरतो. खोल उतरता उतरता मनाचा तळ गाठला की तेथे आत्मा दर्शन देतो. तोपर्यंत आपल्या मनोमय मीचे दर्शन होते. त्या मीचे अध्ययन साधकाने करावे. आपल्या मनाची विविध अंगे आहेत, शिवाय मनाच्या विविध अवस्था असतात. ती अंगे कशी काम करतात आणि मनाच्या अवस्था कशा येतात आणि जातात याचे तिऱ्हाईतपणे निरीक्षण करावे. आपल्या मनामध्ये ज्या हालचाली होतात किंवा ज्या उर्मी उठतात त्यांना आपण काही प्रतिक्रिया करतो.
त्यांना साधकाने जवळून पण वेगळेपणाने पाहावे. आपल्याला पैशाचा आधार वाटतो, आपल्याला काळजी लागते व भीती वाटते, आपल्या आशा आकांक्षा आपल्याला स्वस्थ बसू देत नाहीत, मनातील वैरभाव आणि स्पर्धा आपल्याला चैन पडू देत नाही. या सर्वाचे साधकाने शांतपणे व प्रामाणिकपणे निरीक्षण करावे. आपण एकटे असताना स्वतःला पाहावे व आपण समूहात वावरताना स्वतःला पाहावे. आपल्याला अपयश आले तर निराशा येते, कधी अकारण उदासीनता येते, मान मिळाला तर बरे वाटते व अपमान झाला तर तो गिळणे कठीण जाते. जीवनातील अशा सर्व प्रसंगामध्ये साधकाने आत पाहण्याची आपली दृष्टी सावध ठेवावी. अशा रीतीने स्वतःचे अध्ययन केले तर स्वतःमध्ये एक गुंतागुंतीचे जिवंत जग भरलेले आढळते. त्या जगाला म्हणजे आपल्या स्मृतींना, विचारांना, कल्पनांना आणि वासनांना गतिमान करणारी एक शक्ती आहे ही खात्री होते. त्या शक्तीबद्दल जिज्ञासा निर्माण होते. हा स्वतःकडे साक्षीपणाने पाहण्याचा शुभारंभ होय. माणसाचे मन जिवंत असते. ते जिवंतपण देणारा आत्मा हृदयात राहतो. आत्मा म्हणजे शुद्ध चैतन्य. साधक त्या आत्म्याशी अपरिचित असतो. तो आत्म्याला मी म्हणतो, पण साधकाचा आत्मा जसा मी आहे तसा त्याचा अहंकार देखील मी म्हणूनच ओळखला जातो. या दोन मी मधील फरक महत्त्वाचा आहे. आत्मा अरूप व अनाम आहे, त्याला दृश्याचा स्पर्श नाही, तो केवळ पाहणारा द्रष्टा आहे. पण मीपणाने मिरवणारा अहंकार देहामध्ये नाम आणि रूप दोन्ही घेतो. तो खरा द्रष्टा नसून दृश्यच आहे. सनातन व अमृत अशा आत्म्याचा अहंकार हा एक काल्पनिक आकार आहे. शरीरातून दृश्याचा रस सेवन करण्यास आत्म्याचे प्रतिबिंब असणारा हा अहंकार मीपणाच्या रूपाने अवश्य असतो. पण दृश्याशी समरस होणारा अहंकार आत्म्यापाशी चालत नाही. आत्म्याची अहंकाररूपी प्रतिमा साधकाला आत्म्यापासून दूर ठेवते. साधकाला अभ्यासाने, सद्गुरूच्या सहाय्याने अहंकाररूपी प्रतिमेचा भंग करावा लागतो. आत्म्याला मृत्यू नाही कारण तो सनातन आहे, पण अहंकाराला जन्म व मृत्यू दोन्ही आहेत. स्वसंमतीने अहंकाराचा मृत्यू स्वीकारणे हे साधकाचे एक लक्षण आहे. जोपर्यंत अहंकार कार्यकारी असतो तोपर्यंत साधकाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. जेव्हा अहंकार जन्मास आला तेव्हा साधकाचा आत्मा आतल्या आतच हरवला. आत्म्याच्या शोधात आत आत जाताना साधकाला अहंकार अडवतो. त्याची निर्घृणपणे हत्या केल्याशिवाय आत्म्यापर्यंत पोचता येत नाही. ज्या क्षणी साधकाच्या अहंकाराचा मृत्यू होतो त्याच क्षणी साधक सिद्ध पदवीला पोचतो, कारण त्याचे आत्मदर्शन स्थिरावते. आपल्या हृदयातील आत्म्याची विस्मृती झाली की जीवनातील सर्व समस्या निर्माण होतात. सद्गुरू म्हणजे त्या आत्म्याच्या स्मृतीमध्ये जगणारी व्यक्ती होय.
आत्म्याशी अत्यंत निकट परिचय करून घेतल्याने सद्गुरूला आत्मस्वरूपाचे दिव्य सौंदर्य प्रत्यक्ष अनुभवास येते. त्या सौंदर्याने तो वेडा होऊन जातो. आपल्या शिष्याला आत्मदर्शन होऊन त्या सौंदर्याने तो तसा वेडा व्हावा असा सद्गुरूचा शुद्ध हेतू असतो. त्यासाठी तो नामस्मरणाचा मार्ग दाखवतो. नामस्मरण म्हणजे आत्मस्वरूपाचे स्मरण होय. ते स्मरण मनानेच करायचे असते. मनाच्या प्रत्येक तरंगामध्ये आत्मस्मरणाचा धागा ओवला म्हणजे नामस्मरण पचनी पडले असे समजावे. पण जागेपण, स्वप्न आणि गाढ झोप या तिन्ही अवस्थांमध्ये विस्मरण झाले नाही म्हणजे नाम सिद्ध झाले असे समजावे. समजा चोवीस तास शांतपणे जळणारा एक दिवा आहे. त्याची ज्योत सकाळ, दुपार, संध्याकाळ व रात्री शांतपणे अखंड तेवत राहते. त्याचप्रमाणे नाम सिद्ध झाले म्हणजे साधकाच्या अंतर्यामी ते अनुस्यूतपणे चालू राहते. त्याच्या अंतरी नामाची धारा अखंडपणे आत्मसागरात पडत राहते. त्यामुळे तो साधक आत्मस्वरूपाशी इतका समरस होतो की स्वतःच्या देहाकडे व जीवनाकडे तो अत्यंत वेगळेपणाने पाहू लागतो. या परकेपणाने पाहण्यास साक्षीभाव असे म्हणतात. ही फारच रम्य अवस्था असते. अशा अवस्थेमध्ये स्थिर झालेल्या साधकाच्या जीवनात एक विलक्षण गोष्ट आढळते. तो वागताना माणूस म्हणूनच वागतो, पण त्याच्या वागण्यात नित्य आत्मा आणि अनित्य अनात्मा म्हणजे दृश्याचा पसारा यांच्यामध्ये एक लय आढळतो. व्यवहाराशी संबंध नसतो तेव्हा तो अंतर्मुख होऊन आत्मलीन होतो, परंतु जरूर असते तेव्हा तो बहिर्मुख होऊन दैनंदिन कर्मे यथासांग करतो. तो स्वतः कमालीचा समाधानी असल्याने त्याच्या सहवासात माणसे दुःख विसरतात आणि पुन्हा पुन्हा सहवास लाभला तर माणूस आत्मस्वरूपाच्या शोधाकडे पूर्णपणे वळतो. वीस. एतावानेव. श्रीमद भागवतामध्ये एतावानेव या पदाचा प्रयोग आढळतो. याचे तात्पर्य फक्त इतकेच आहे की असा या पदाचा अर्थ आहे. आत्तापर्यंत साधकाच्या अभ्यासाचे वर्णन झाले. त्याचे तात्पर्य इतकेच की आपण या संसारात आलो आहोत. आपण कोठून आलो ते अज्ञान आहे, पण संसार सारा अशाश्वत आहे. तो मृत्यूचा बाजार आहे. त्यामध्ये कोणास केव्हा मृत्यूचे बोलवणे येईल याचा नेम नाही. बरे, मेल्यावर कोठे जायचे याचे खात्रीचे ज्ञान नाही. असे असले तरी संसार सोडण्याचे कारण नाही. सोडावा म्हटले तरी तो सुटत नाही. संसार देहाची सोय करतो म्हणून देहाला स्वस्थ ठेवण्यापुरता त्याचा आधार घेण्यामध्ये दोष नाही. पण देहाच्या आत राहणाऱ्या मनाला देहातून सुख घेण्याची चटक लागली तर जीवनात समाधान लाभत नाही. समाधान देहापाशी नाही, मनापाशी नाही, ते फक्त आत्म्यापाशीच आहे. मनाच्याही मागे राहणारा आत्मा अमृताचा बिंदू आहे, तर विश्वाच्या मागे राहणारा परमात्मा अमृताचा सागर आहे. माणसाने मनाच्या मागे राहणाऱ्या आत्म्याचे मनाने सतत स्मरण राखावे. त्या स्मरणाने देहाचा व मनाचा विसर पडतो. आत्म्याच्या सतत स्मरणामध्ये देहाचा व मनाचा विसर पडणे ही जीवनातील सर्वात मोठी व मंगलमय क्रांती आहे. ही क्रांती घडून आली म्हणजे देहाचे व मनाचे रूपांतरण होते. त्यामुळे जीवनात दुःख, काळजी, भीती, असुरक्षितपणा याचा मागमूस उरत नाही. साधक मीपणाने मरतो खरा, पण विराटपणे जगतो. त्याच्या अहंकाराचे विसर्जन झालेले असते. त्याचा परिणाम असा होतो की त्याच्या हृदयात परमात्मा अवतरतो. मग त्याचे बोलणे त्याचे उरत नाही, ते परमात्म्याचे बोलणे होते. त्याचे कर्म त्याचे उरत नाही, ते परमात्म्याचे कर्म होते. त्याच्या देहातून जणू काय दिव्य संगीत प्रकटते. हे सर्व साधण्यास स्वतःचा अहंकार नामशेष करावा लागतो. स्वतःचा अहंकार व स्वतः नामशेष होण्यासाठी सद्गुरूला समर्पण व्हावे लागते. शिष्य सद्गुरूला समर्पण झाला तर सद्गुरूमध्येच असीम व अनंत परमात्मा त्याला भेटतो. शिष्याचा हृदय वीणा सद्गुरूच्या हृदयवीणेशी समरस होऊन वाजू लागला म्हणजे दोघे दोन उरत नाहीत. त्यांच्या त्या आंतरिक एकपणामध्ये एक अद्भुत रस निर्माण होतो. यालाच ब्रह्मानंद म्हणतात. त्या ब्रह्मानंदाचे दृश्यरूप म्हणून साधकाच्या अंतरी एक दिव्य असा अतिंद्रिय नाद साधकाला ऐकू येतो. त्या नादाची रमणीयता शब्दांनी वर्णन करणे अशक्य आहे. शेवटी इतकेच सांगावेसे वाटते की साधकाला परिस्थितीचे बंधन पडतेच. त्याच्या वाट्याला जी परिस्थिती येते तिच्यामध्ये काही गोष्टी अभ्यासाला अनुकूल तर काही गोष्टी प्रतिकूल असणार. प्रतिकूल गोष्टीबद्दल साधकाने तक्रार करू नये हे प्रथम शिकणे जरूर आहे. शांतपणे व समजुतीने त्या गोष्टीचा स्वीकार करावा. मग परिस्थिती सुधारण्याचा व्यावहारिक उपाय करावा. पण त्या खटपटीमध्ये मनाची शक्ती फार वाया जाणार नाही याबद्दल खबरदारी बाळगावी. हे सर्व करीत असता आपले नामस्मरण यथास्थित चालवण्याची काळजी घ्यावी. नामस्मरण जीवनाच्या केंद्रस्थानी ठेवून व्यवहार सांभाळावा म्हणजे मन रूपांतरित होऊन स्वरूप अनुसंधानात स्थिर होईल. हे पुस्तक इथेच संपलं. हरिओम तत्सत.